आजची वात्रटिका आहे माझी नवी ओळख. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक झुंजार नेताच्या फेरफटका या वात्रटिका सदरामध्ये अकरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी प्रसिद्ध झालेली आहे. आता अभिमानाने सांगत जाऊ काय? आता अभिमानाने सांगत जाऊ, आमच्या धडावर आमचेच मस्तक आहे. आता अभिमानाने सांगत जाऊ, आमच्या धडावर आमचेच मस्तक आहे. भारतीय संविधान म्हणजेच आमचे सर्वात आवडते पुस्तक आहे. भारतीय संविधान म्हणजेच आमचे सर्वात आवडते पुस्तक आहे. आमचे सर्वात आवडते पुस्तक आहे. आता अभिमानानं सांगत जाऊ, आमच्या धडावर आमचेच मस्तक आहे. स्वतःचा मेंदू आणि स्वतःचा विचार आता आमच्याकडं आहे. म्हणून आता अभिमानानं सांगत जाऊ, आमच्या धडावर आता आमचेच मस्तक आहे. भारतीय संविधान म्हणजेच आमचे सर्वात आवडते पुस्तक आहे. भारतीय संविधान म्हणजेच आमचे सर्वात आवडते पुस्तक आहे.